प्रकरण आतापर्यंतच्या तपासात निष्पन्न झाले सर?
नाही, याच्यामध्ये आतापर्यंत आम्ही आज एक आरोपी जो आहे 2 नंबर सिव्हिलियन Prashant Bankar याला अटक केलेला आहे. तपासात दुसरा आरोपी आहे त्याचा शोध चालू आहे. तपासात आता या म्हणजे एवढं आलंय की या विक्टीमने आधी या संदर्भाने कोणतीही तक्रार पोलिसांकडे दिलेली नव्हती. जे काय ते तिने आरोप केले सेक्शुअल रेप आणि याचे, त्याच्याबद्दल दिली नव्हती. आरोपीची विचारपूस चालू आहे. काही प्रमाणात आरोपींचे म्हणजे आता जो आरोपी आहे तो आणि विक्टीम त्यांचे चॅट्स दिसत आहेत, म्हणजे त्यांचे संबंध होते असं दिसतंय. त्यांच्या चॅट हिस्ट्रीमधनं काही प्रमाणात त्यांचे संबंध होते असं दिसतंय. एक आरोपी अजून अटक व्हायचा आहे आणि या संदर्भाने अजून तपास चालू आहे. SDPO Phaltan हे तपास करतायत.
सर, इनिशियल इन्व्हेस्टिगेशन आणि प्रायमा फेसी डॉक्टर आणि बनकर यांच्यात काही संबंध होते का? हा एकंदरीतच प्रायमा फेसी काही प्रेमाचा त्रिकोण या वेळेला काही सध्या आपल्याला तपासात?
नाही, याच्यात एवढंच मी म्हणेन की या दोघांचे संबंध होते आणि त्यानंतर त्यात वितुष्ट आलं होतं असं दिसतंय चॅट्समधनं. मात्र जो PSI अधिकारी आहे त्याचा नक्की संबंध काय होता, रेपची काय नक्की अलिगेशन आहे, ते कधी झाले, काय झाले, या संदर्भाने मात्र तपास करणे, जिथपर्यंत तो आरोपी अटक होत नाही, काय अजून डिटेल्स आम्हाला मिळत नाहीत तिथपर्यंत तो तपास चालू आहे. म्हणजे आता एवढंच बोलू शकतो मी की जो सेकंड आरोपी आहे त्याचे आणि यांचे तर चॅट्स आणि ह्याच्यातनं संबंध दिसत आहेत.
सर, पोस्टमॉर्टम रिपोर्ट्समधून आपल्याला काय माहिती प्राप्त झालेली आहे सर?
पोस्टमॉर्टम रिपोर्टमधनं डेथ ड्यू टू ॲस्फिक्सिया म्हणजे जी बॉडीची स्थिती मिळाली आम्हाला, ह्या तिने ओढणीने हँगिंग केलं होतं, तर ते सबस्टॅन्शिएट होतंय बऱ्यापैकी. डेथ ड्यू टू ॲस्फिक्सियाच येते. अर्थात तपासाचा भाग आहे. आम्ही ते अख्खेच जे त्यांचे DVR आहे हॉटेलचा तो जप्त केलेला आहे. परंतु prima facie death due to asphyxia म्हणजे गळफास लावूनच तिचा मृत्यू झालेला आहे आणि आत्महत्येशी तो सुसंगत वाटत आहे.
सर, याच्यात डॉक्टर आणि प्रशांत बनकर, डॉक्टर जिथे राहत होत्या प्रशांत बनकर तिथले मालक होते असं कळतंय, त्याच्यात काही त्यांच्यावरनं काही वादावादी झाले होते असं काही आहे?
बरोबर आहे, बरोबर. नाही, बेसिकली नाही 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 प्रशांत बनकरचे वडील हे होते, त्या तिथे रेंटने राहत होत्या as a MO medical officer, कारण बरोबर आहे. आणि प्रशांत बनकरचे वडील हे तिथे त्यांची प्रशांत बनकरच्या वडिलांच्या घरामध्येही भाड्याने राहत होते. प्रशांत बनकर हा त्यांचा मुलगा, तो सॉफ्टवेअर इंजिनियर, तो पुण्याला असतो, तो तिथे येतात जात होता.
ओके सर, पण एक फक्त प्रश्न असा पडतोय की आत्महत्याचं जे ठिकाण आहे ते एक हॉटेल आहे, त्यामुळे जिथे या डॉक्टर फ्लॅट भाडेकरू म्हणून राहत होत्या तिथे ही घटना घडलेली नसून एका हॉटेलमध्ये घडलेली आहे, त्याच्यामुळे एक प्रश्न त्यावरून पण निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
नाही, बरोबर आहे तुमचं, म्हणून तर आम्ही DVR जप्त केलेला आहे. त्या साधारणतः 23 तारखेला रात्री 1:30 वाजता त्यांनी स्वतःहून ती रूम बुक केले, बरोबर आहे. आणि दुसऱ्या दिवशी वर रूम उघडली नाही. 7-8 वाजता जेव्हा रूम उघडली नाही म्हणून ठोठाठोठ झाली, त्याच्यानंतर मग डुप्लिकेट किल्लीने रूम उघडून तो प्रकार दिसलेला आहे. परंतु याच्यामध्ये मी एवढंच म्हणेन की हे बरोबर आहे की ती तिथून ती का गेली, नक्की काय फाऊल प्ले होता का, ह्या सगळ्याचा तपास होईल. पण प्रायमा फेसीचं इन्व्हेस्टिगेशन आहे त्याच्यामध्ये मात्र तसं आतापर्यंत काही आढळलेलं नाही. आणि जो CCTVचा जो हे आहे, जो आम्ही DVR बघणं चालू आहे, इतर काही गोष्टी आहेत का ते आम्ही बघतोय, म्हणजे जे काही घडलंय.
सर, एक शेवटचा प्रश्न असा आहे की गोपाळ बदने हे जे फरार PSI आहेत त्यांचं शेवटचं लोकेशन कुठलं आपल्याला पंढरपूर मिळालं होतं का, आणि त्या अनुषंगाने आपण काही पथकं रवाना केली आहेत का?
हो पण आम्ही त्यांना अरेस्ट करण्या